विद्यार्थी मित्रांनो, एक जुलै ते आठ जुलै या दरम्यान नोंदणी व मुद्रांक विभागाच्या शिपाई या पदाचे पेपर होणार आहेत आणि ही परीक्षा I B P S company घेणार आहे. आणि I B P S company ज्यावेळेस परीक्षा घेते त्याच्या संबंधित विभागाशी संबंधित ज्या विभागाचे पेपर आहेत त्या विभागाशी संबंधित चार ते पाच प्रश्न विचारते. त्याच्यामुळे नोंदणी व मुद्रांक विभागाविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण शंभर प्रश्न बघणार आहोत. हा व्हिडिओचा पहिला भाग असणार आहे. प्रत्येक भागामध्ये आपण वीस ते पंचवीस प्रश्न बघणार आहोत, जे तुम्हाला या ठिकाणी चार ते पाच प्रश्न आल्याच्या नंतर म्हणजेच दहा गुण तुमचे फिक्स होणार आहेत. हे तांत्रिक प्रश्न असेच बघत राहण्यासाठी Y B D academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. आणि नोंदणी व मुद्रांक विभागाचा जो स्पेशल आपला टेलिग्राम ग्रुप आहे नक्की जॉईन करून घ्या, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. चला तर जास्त वेळ वाया न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता मित्रांनो, स्क्रीनवरती पहिला तांत्रिक प्रश्न आलेला आहे. काय आहे प्रश्न? नोंदणी झाल्यावर दस्त मिळविण्यासाठी किती दिवस लागतात? किती दिवस लागतात? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सात दिवस लागतात. नोंदणी झाल्यावर दस्त मिळविण्यासाठी सात दिवस लागतात. I am P प्रश्न आहे. त्याच्यानंतर इथं स्क्रीनवरती दुसरा प्रश्न आलेला आहे. महाराष्ट्रातील नागरिक कोणत्या संकेतस्थळावर ऑनलाईन दस्त नोंदणी करू शकतात? तुमच्यासमोर या चार या ठिकाणी संकेतस्थळं दिलेले आहेत. तर योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन बघू शकता, W W W I G R Maharashtra government dot in या संकेतस्थळावर महाराष्ट्रातील नागरिक नोंदणी करू शकतात. हे बाकीचे नाही. बघू शकता, W W I G R Maharashtra government dot इनवर नोंदणी करू शकतात. नेक्स्ट प्रश्न तुमच्यासाठी आहे, नोंदणी शुल्क म्हणजे काय? पाच पर्याय देण्यात आलेले आहेत. तर पर्याय क्रमांक उत्तर चार योग्य आहे. दस्त नोंदवताना दस्त नोंदवताना सरकारकडे भरावयाचा शुल्क त्याला नोंदणी शुल्क असे म्हटले जाते. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात नोंदणी शुल्काचा दर कोणत्या आधारावर आधारावर ठरविला जातो? संपत्तीचे स्थान, संपत्तीचे मूल्य, संपत्तीचा प्रकार, बाजार मूल्य. म्हणजेच याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक पाच, वरीलपैकी सर्व. आता I B P S परीक्षा घेणार आहे, त्याच्यामुळे सर्व तुम्हाला पाच पर्याय असणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. वरील सर्व बरोबर उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन तुम्ही बघू शकता, नोंदणी व मुद्रांक विभाग संबंधित एकूण किती कलमे आहेत? एकूण किती कलमे आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पर्याय क्रमांक तीन याचं योग्य उत्तर आहे. एकूण कलम अठ्ठ्याहत्तर आहेत. एकूण अठ्ठ्याहत्तर कलम आहेत. नोंदणी व मुद्रांक विभागाशी संबंधित एकूण अठ्ठ्याहत्तर कलम आहे. हे कलम वेगवेगळ्या या ठिकाणी तरतुदींसाठी तयार करण्यात आलेले आहे. याचे सविस्तर डिटेल्समध्ये विश्लेषण आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत.
नेक्स्ट प्रश्न आहे सहाव्या क्रमांकाचा, महाराष्ट्रात नोंदणी जमीन नोंदणी करताना कोणती कागदपत्रे आवश्यक असतात? कोणती कागदपत्रे आवश्यक असतात? तर बघू शकता सातबारा उतारा, मालकी हक्क दस्तऐवज, सर्वेक्षण आकृती, वरीलपैकी सर्व कागदपत्रे आवश्यक नाहीत. कोणता पर्याय आहे? तर पर्याय क्रमांक चार हा योग्य आहे, वरीलपैकी सर्व म्हणजेच सातबारा उतारा, मालकी हक्क दस्तऐवज आणि सर्वेक्षण आकृती पाहिजे असते. आता मित्रांनो, जर परीक्षेची कोणत्याही जर सरळसेवेची जर तुम्ही तयारी करत असाल, कोणत्याही सरळसेवेची जर तयारी करत असाल किंवा नोंदणी व मुद्रांक विभाग जी एम सी छत्रपती संभाजीनगर कोणत्याही जर विभागाची जर तयारी करत असाल तर आपल्या नोट्सची किंमत फक्त एकशे एकोणपन्नास आहे. आणि याच्यामध्ये मराठी व्याकरण आता तुम्हाला दाखवून देतो कशा प्रकारचे आपल्या नोट्स असणार आहेत ते दाखवतो मी. मित्रांनो, याच्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी सर्व विषयांच्या ज्या नोट्स आहेत त्या अडीचशे ते तीनशे पानांच्या नोट्स भेटणार आहेत. आणि जे सर्वात महत्त्वाचं सामान्य ज्ञान T C S I B P एसचं आहे ते तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षांसाठी फायद्याचे ठरेल. त्याच्यामध्ये तीन हजार पाचशे प्लस वन लायनर प्रश्न आणि प्रत्येक महिन्याच्या चालू घडामोडी तिथे भेटणार आहेत. आणि या नोट्सची किंमत फक्त या ठिकाणी एकशे एकोणपन्नास रुपये ठेवण्यात आलेली आहे. सर्व विषय तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये भेटतील, नोट्स पी डी एफ ज्याच्या तुम्ही झेरॉक्स देखील काढू शकतात. या नोट्स घेण्यासाठी तुम्हाला एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती एकशे एकोणपन्नासचं पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवल्याच्या नंतर सर्व नोट्सच्या पी डी एफ तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. आता आपले प्रश्न आपण पुढे कव्हर करूयात. आता इथं सातव्या क्रमांकाचा प्रश्न सर्वांना याचं उत्तर माहीतच असेल. महाराष्ट्र नोंदणी व मुद्रांक विभागाचे मुख्यालय कोठे आहे? कोठे आहे? तर पर्याय क्रमांक तीन योग्य आहे, पुणे जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र नोंदणी विभागाचे मुख्यालय आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मुद्रांक शुल्काद्वारे वसुली कोणत्या सालापासून केली जाते? कधीपासून केली जाते ही वसुली? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अठराशे पंधरापासून ही वसुली केली जाते किंवा या कायद्याअंतर्गत केली जाते. नेक्स्ट क्वेश्चन, दस्तांच्या नोंदणीसाठी कोणती सेवा वापरली जाते? कोणती सेवा वापरली जाते? तर पर्याय क्रमांक चार हे योग्य उत्तर आहे, ई सर्च. ई सर्च ही सेवा वापरली जाते दस्तांच्या नोंदणीसाठी, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि या प्रश्नाला तुम्ही I am P करून घ्यायचा आहे, I am P करून घ्यायचा आहे, प्रश्न विचारला जाणारच आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन तुम्ही बघू शकता, दस्त नोंदणीसाठी किती महिन्यांची मुदत असते? एकदम I am P प्रश्न आहे. तर पर्याय क्रमांक याचं उत्तर आहे चार, चार महिन्यांची मुदत असते दस्त नोंदणीसाठी. नेक्स्ट क्वेश्चन, दस्त नोंदणीची मुदत चार महिने असते, ही मुदत कोणत्या कायद्याअंतर्गत असते? कोणत्या कायद्याअंतर्गत ही मुदत दिली जाते? तर पर्याय क्रमांक उत्तर आहे चार, भारतीय नोंदणी कायदा एकोणावीसशे आठनुसार, एकोणावीसशे आठनुसार ही चार महिन्यांची मुदत दिली जाते. याच्यामध्ये दुसरा प्रश्न तुम्हाला असा विचारला जाईल की भारतीय नोंदणी कायदा कधीचा आहे? तर एकोणावीसशे आठचा हा कायदा आहे, हे देखील योग्य उत्तर आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, नोंदणी व मुद्रांक विभाग हा महाराष्ट्राच्या कोणत्या विभागाअंतर्गत येतो? वित्त विभाग, गृह विभाग, महसूल विभाग, न्याय विभाग, कृषी विभाग. तर योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन आहे. हा या ठिकाणी नोंदणी व मुद्रांक विभाग हा महसूल विभाग अंतर्गत कार्यरत करतो. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात, नोंदणी व मुद्रांक विभागाची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? कोणत्या वर्षी सुरुवात झालेली आहे नोंदणी व मुद्रांक विभागाची सुरुवात? तर योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार योग्य उत्तर आहे. एकोणावीसशे पासष्टपासून नोंदणी व मुद्रांक विभागाची सुरुवात झाली. नेक्स्ट, नोंदणी व मुद्रांक विभागाच्या प्रमुख अधिकारी कोण असतो? नोंदणी व मुद्रांक विभागाचा प्रमुख अधिकारी कोण असतो? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. बघू शकता पर्याय क्रमांक चार, महानिरीक्षक नोंदणी मुद्रांक अधिकारी असे म्हटले जाते. हे योग्य उत्तर आहे. आणि सध्या महानिरीक्षक नोंदणी मुद्रांक हे कोण आहेत, कोण आहेत या पदावरती, याचं उत्तर सर्वांनाच कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तो देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण काही प्रश्न कव्हर करणार आहोत. नेक्स्ट क्वेश्चन बघू शकता, मुद्रांक कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? कोणत्या वर्षी कायदा लागू झाला? आता इथं कन्फ्युजन करायचं आहे, दोन कायदे आहेत इथं. मुद्रांक कायदा कोणत्या वर्षी लागू झालेला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बघू शकता एक, एकोणावीसशे नव्याण्णवला मुद्रांक कायदा हा लागू झालेला आहे. मुद्रांक कायदा एकोणावीसशे नव्याण्णव. आणि लक्षात घ्या, नोंदणी कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? तर योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, एकोणावीसशे आठला. एकोणावीसशे आठला कोणता कायदा? तर नोंदणी कायदा लागू झाला. नोंदणी कायदा एकोणावीसशे आठला. आणि मुद्रांक कायदा, आता इथं दोन आहेत, बघू शकता इथे, एक मिनिट पुन्हा एकदा सांगतो मी, मुद्रांक कायदा आहे तो एकोणावीसशे आठला लागू झालेला आहे. मुद्रांक कायदा एकोणावीसशे आठ सॉरी सॉरी एकोणावीसशे नव्याण्णव आहे ते. मुद्रांक कायदा हा एकोणावीसशे नव्याण्णवला लागू झालेला आहे. एकोणावीसशे नव्याण्णवला मुद्रांक कायदा लागू झाला. त्याच्यानंतर नोंदणी कायदा हा एकोणावीसशे आठला लागू झाला. एकोणावीसशे आठला लागू झाला. I am P या दो दोन प्रश्नांमध्ये कन्फ्युजन करू नका. नेक्स्ट क्वेश्चन, दस्त नोंदणीसाठी किती साक्षीदार आवश्यक असतात? तीन साक्षीदार, दोन साक्षीदार, सहा साक्षीदार, पाच साक्षीदार आणि पाच साक्षीदार. इथे पर्याय डबल झालेला आहे. तर योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन आहे. दोन साक्षीदार आवश्यक असतात दस्त नोंदणीसाठी. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन जर तुम्ही बघितला, दस्त नोंदणी उशीर किंवा दस्त नोंदणीसाठी उशीर किंवा विलंब झाल्यास काय आकारले जाते? परिणाम, शुल्क, कर, व्याज, दंड. तर पर्याय क्रमांक पाच योग्य उत्तर आहे, दंड आकारला जातो. नोंदणीसाठी विलंब किंवा उशीर झाल्यास दंड आकारला जातो.
नेक्स्ट क्वेश्चन इथे बघू शकता, एकोणावीसव्या क्रमांकाचा प्रश्न आहे. नोंदणी व मुद्रांक विभाग हा महसूल विभाग अंतर्गत येतो. मी तुम्हाला आधीच सांगितले, महसूल विभागाअंतर्गत येतो हा विभाग. तर महसूल विभाग, तर सध्या महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री कोण आहेत? कोण आहेत? अजितदादा पवार, गणेश नाईक, चंद्रशेखर बावनकुळे, अदिती तटकरे, एकनाथ शिंदे. तर याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन आहे. पर्याय क्रमांक तीन योग्य उत्तर आहे. चंद्रशेखर बावनकुळे. चंद्रशेखर बावनकुळे हे सध्याचे महसूल मंत्री आहेत. नेक्स्ट प्रश्न तुम्ही बघू शकता. आता बघू शकता आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण आता जर बघितलं, आज तारीख आहे सव्वीस तारखेला एक व्हिडिओ, सव्वीस तारखेला एक व्हिडिओ, त्याच्यानंतर सत्तावीस तारखेला दुसरा व्हिडिओ, अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस तारखेला या ठिकाणी तिसरा व्हिडिओ, अशा प्रकारे चार व्हिडिओ करणार आहोत, चार व्हिडिओ करणार आहोत आणि चार व्हिडिओमध्ये एकूण शंभर तांत्रिक प्रश्न बघणार आहोत. ठीक आहे, आजचा व्हिडिओचा तुमच्यासाठी जो प्रश्न आहे तो तुम्ही नीट बघा. नोंदणी व मुद्रांक विभागमध्ये एकूण किती प्रादेशिक विभाग आहेत? नऊ प्रादेशिक विभाग, सात प्रादेशिक विभाग, पाच प्रादेशिक विभाग, आठ प्रादेशिक विभाग आणि दोन प्रादेशिक विभाग. याच्यापैकी खरं उत्तर कोणतं आहे सर्वांना कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगायचं आहे सर्वांनीच. आणि जो विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी सर्वात पहिल्यांदा या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगेल त्याची पिन कमेंट त्याची कमेंट पिन केली जाईल आणि सर्वांना सर्वात पहिल्यांदा त्याचं उत्तर वरती हायलाईट झालेलं बघायला भेटेल आणि सर्वांना याचं उत्तर माहीत होईल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारचे व्हिडिओज सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी आणि नोंदणी व मुद्रांक विभागाच्या सर्व अपडेटसाठी अजूनही Y B D academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.